नमस्कार. मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे, मुलांचा कोणासमोरही अपमान करू नये, या मुलांना कोणासमोरही मारू नये, त्यावर खेकसू नये. मुलंही नाजूक असतात, कोमल असतात, त्यांना जाणीव नसते, त्यांना काही कळत नाही, काही समजत नाही, त्यांना शहाणपण नसते, त्यांना समजदार नसते, समजदारपणा नसतो, त्यांना दूरदृष्टी नसते, त्यांना काही कळत नसते, ती नादान असतात. अशा मुलांना सांभाळून घ्यावं लागतं, अशा मुलांना समजून सांगावं लागतं, अशा मुलांना चांगल्या रीतीने व्यवस्थितपणे हाताळावं लागतं. मुलाने एखादी चूक केली असेल या भयानक चूक केली असेल, या त्या एक त्याला एखाद्या गोष्टीत अपयश आला असेल, तो नापास झाला असेल, या त्याने एखाद्या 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 गोष्टीचं फार मोठं नुकसान केलं असेल, या कोणतीही घटना घडली असेल, काही जरी केलं असेल, तर अशा वेळेस त्या मुलांना लोकांसमोर, जनतेसमोर, जगासमोर मारू नये, त्याचा अपमान करू नये, त्याला खेकसू नये. तर त्याला घरी नेऊन समजून सांगावं, त्याला त्याची चूक नजरेस आणून द्यावी, त्याला पटवून सांगावं, त्याला समजून सांगावं, चांगल्या रीतीने समजून सांगावं, एकदा दोनदा त्याला चांगल्या रीतीने समजून सांगावं. घरी समजून सांगण्यात आणि या जगासमोर त्याला मारण्यात, त्याचा अपमान करण्यात फार मोठा फरक आहे. कारण तुम्ही जेव्हा त्याला या लोकांसमोर, या पब्लिकसमोर शिव्या देता, मारता, त्याचा अपमान करता, तेव्हा त्याच्या मनावर फार विपरीत परिणाम होत असतो. त्या मनावर फार विचित्र परिणाम होतो. त्याच्या मनात एक वेगळीच भावना घर करून बसते. त्याच्या मनात एक वेगळाच गैरसमज होतो. त्याला वाटतं की हा माझा माझे वडील नाही, हे मला परक्याप्रमाणे करतात, दुसऱ्याप्रमाणे मला मारहाण करतात, मला शिव्या देतात, माझा मला माझा अपमान करतात, इतरांसमोर माझा अपमान करतात, मग हे माझे वडील कशावर? म्हणून त्याच्या मनात एक वेगळाच गैरसमज होतो. त्या मनात एक वेगळीच भावना होते, तयार होते आणि त्याच्या मनात एक वेगळंच घर तयार होतं आणि त्याचं मन विचित्र बनतं आणि त्यामुळेच तो हट्टी, जिद्दी, उद्धट बनतो आणि त्या त्यावेळेपासूनच त्याचं प्रेम आपल्या वडिलावर राहत नाही, आपल्या आईवडिलावर राहत नाही.
आणि त्याचा दृष्टिकोनही बदलतो, त्याचे विचारही बदलतात, सर्व काही बदलतं. म्हणून या लोकांसमोर, या दुसऱ्यांसमोर आपल्या मुलाचा अपमान करू नये, आपल्या मुलाला मारू नये, तर त्याला घरी न्यावे, घरी नेऊन त्याला समजून सांगावे. घरी नेऊन त्याला धाक दाखवला तरी चालेल, एक दोन घरी नेऊन त्याची कानपिळी केली तरी चालेल, या घरी नेऊन त्याची त्याला अद्दल घडवली तरी चालेल, परंतु बाहेर रस्त्यावर या कोणासमोर त्यास मारू नये, त्याचा अपमान करू नये. म्हणून अशा मुलांना घरी नेऊन समजून सांगा, त्यांचं मन वळवा, त्यांना प्रेम द्या, त्यांना काही गोष्टीची जाणीव करून द्या, त्यांना जीवनाविषयीची माहिती करून द्या, त्यांना एखाद्या गोष्टीविषयीची माहिती करून द्या, त्यांना चिंता लागेल, काळजी लागेल. आणि तुम्ही समजून सांगल्यानंतर तुम्ही असं समजून सांगा की त्यांना परत ती चूक करणार नाहीत आणि परत ते सावधगिरीनं वागतील, सतर्क राहतील, सावधान राहतील, कोणतीही गोष्ट काळजीपूर्वक करतील, चांगली करतील, समजदारीनं करतील, शहाणपणा ठेवतील. म्हणून अशा रीतीने त्यांना समजून सांगा, पद्धतशीर व्यवस्थितपणे त्यांना समजून सांगा. शांत मनाने, प्रेमाने, युक्तीने, कौशल्याने त्यांचं मन वळवा, त्यांना समजून सांगा. कोणासमोरही, जगासमोर त्याचा अपमान करू नका, कारण यामुळे मुलांच्या मनावर विपरीत परिणाम होतो, विचित्र परिणाम होतो आणि त्याचा दृष्टिकोन बदलतो आणि आणि त्याच्या वडिलाविषयीची अस्मिता त्याला राहत नाही, वडिलाविषयीचे प्रेम त्याला राहत नाही, धाक तर राहतच नाही. उलट तो मुलगा उद्धट बनतो, त्याचे सर्व विचार बदलतात, दृष्टिकोन बदलतो आणि त्याचं मन वेगळंच वळण घेते. म्हणून त्याला घरी नेऊन चांगल्या रीतीने समजून सांग. समजा मुलगा तुमचा ऐकत नाही, एखादी गोष्ट करण्यास नकार देतो, तर अशा वेळेस या मुलांना चांगलं समजून सांगा. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा समजून सांगा. कोणासमोर नाही तर घरी नेऊन चांगलं समजून सांगा, पदशीर समजून सांगा, व्यवस्थितपणे समजून सांगा. त्यांना त्या गोष्टीचं महत्त्व जाणून द्या, ती गोष्ट किती महत्त्वाची आहे, किती योग्य आहे याचं महत्त्व त्यास पटवून द्या. तेव्हा त्यास ती चांगली समजेल, त्याला कळेल आणि मग तो तुमचं ऐकल.
आणि तुमच्या मनाप्रमाणे करेल आणि तो आनंदी राहील. आणि त्याला अशा रीतीने चांगल्या रीतीने समजून घेतल्यावर त्याच्या भावना, त्याच्या समस्या, त्याचे प्रश्न, त्याच्या अडचणी समजून घेतल्या, त्याला प्रेम दिलं, त्यांच्या त्यांना त्यांच्यासोबत वेळ दिला तर तो तो त्या मुलाचं तुमच्यावर प्रेम राहील, अस्मिता राहील आणि त्याला तुमचा अभिमान वाटेल. म्हणून मुलांना चांगल्या रीतीने समजून सांगा. कधी धाकाने तर कधी प्रेमाने या मुलास हाताळा आणि त्याचं जीवन सुंदर छान बनवा. म्हणून मुलांना मुलांचा कोणासमोरही अपमान करू नका, कोणासमोरही त्यास रागू नका, कोणासमोरही त्यास खेकसू नका, कोणासमोर त्याची खरडपट्टी काढू नका. तर मुलांना व्यवस्थितपणे हाताळा, व्यवस्थितपणे सांभाळा, त्यांचे जीवन चांगलं बनवा, सुंदर बनवा, छान बनवा. कारण दुसऱ्यासमोर, जगासमोर मुलांचा अपमान करसाल, त्याला मारसाल तर त्याच्या मनावर फार भयानक भयानक परिणाम होत असतो. कारण सर्व लोक बघत असतात, सर्व जग बघत असते, सर्व पब्लिक बघत असते, त्याच्या शाळेतले इतर विद्यार्थी असतात ते बघत असतात, सगळे लोक बघतात, त्याचे मित्र बघतात आणि त्यामुळे त्याचा लई जबरदस्त अपमान होतो. आणि लोकांच्या नजरेतून सुद्धा, त्याच्या मित्राच्या नजरेतून तो उतरतो, सर्वांच्या नजरेतून तो उतरतो. तुमचा मुलगा आहे, त्याचा अपमान झाला की मग तुमचा अपमान होतो, कारण लोक तुम्हाला नाव ठेवतात, तुमचं जीवन उद्ध्वस्त होतं. म्हणून कारण तुमच्या मुलाचा अपमान म्हणजे तुमचा अपमान. म्हणून आईवडिलांनी दोघांनीही, आईने वडिलांनी मुलांचा कोणासमोर अपमान करू नये, कोणासमोर लोकांसमोर त्यास मारू नये, कोणासमोर त्यास काही म्हणू नये. तर घरी नेऊन चांगल्या रीतीने त्याची कानपिळी करावी, तिची कानपिळी करावी. मुलगा असो की मुलगी, दोघांनाही घरी नेऊन समजून सांगावं. मुलगी असेल या मुलगा असेल, त्यास रस्त्यावर कुठेही शिव आप त्याचा अपमान करू नये, तिचा अपमान करू नये, या त्यास मारहाण करू नये. तर घरी नेऊन पद्धतशीररित्या, व्यवस्थितरित्या समजून सांगावं आणि ती पुन्हा चूक करू नको म्हणून त्यास दामदाटी द्यावी, त्यास धाक द्यावा, त्यास चेतावणी द्यावी. परंतु बाहेर रस्त्यावर नव्हे तर घरात नेऊन व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे समजून सांगा. प्रेमाने हाताळा, प्रेमाने जगसुद्धा जिंकता येते. म्हणून आपल्या मुलांना लहानपणापासून त्याच्याकडे लक्ष द्या, लहानपणापासून त्यास लक्ष द्या, चांगल्या रीतीने त्याला हाताळा, एखाद्या रोपट्याप्रमाणे त्याला हाताळा, एखाद्या मूर्तीप्रमाणे त्याला आकार द्या. ते फुलाप्रमाणे नाजूक असतं, त्याचं मन कोमल असतं. म्हणून अशा मुलांना चांगलं हाताळा, त्यांना योग्य आकार द्या, त्यांना वाढवा, रोपट्याप्रमाणे वाढवा आणि त्याचं जीवन सुंदर बनवा.
तरच त्याचं जीवन सुंदर होईल आणि आणि त्याचं त्याला यश मिळेल, भरगच्च यश मिळेल, त्याला हवे ते मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.